चला कृपया लवकरात लवकर आपण बैलजोबा पायथ्यावरती जाऊ द्या. या आमचे विष्णुबा मडवी सिद्धी करवले डस्टर बैलाचे मालक यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बैल घाटावर असलं तरी नाव घेतलं पाहिजे. हा,
गाडी आली पाहिजे, बिंदोर शर्यत चालू आहे. आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
आणि बघा आता आले शर्तीत संतोष शेठ तोडकर विटावा ठाणे हे गुलालचे मानकरे आणि आमचे विशालभाऊ मात्रे डीजेराव यांच्याकडून दोन्ही समालोचन करताना.